गेल्या 70-80 वर्षामध्ये हे कधीही घडलं नाही, पण आज चहाच्या टपरीवरती आम्ही पोलिसांच्या विरोधात बोलतो आणि आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही कायद्याच्या विरोधात सुद्धा बोलायला लागलो. ही एक नैसर्गिक प्रक्रिया केली की आपण ऑटोमॅटिक कायद्याचे शत्रू तयार व्हायला लागलो. अशी स्थिती एक गंभीर तयार. कधी कोर्टाच्या न्यायाधीशाच्या घरात नोटाचे बंडल सापडले तर असं ऐकलं का? पण आता ते नोटाचे बंडल सापडले आणि आम्ही कट्ट्यावर म्हणायला लागलो की न्यायालय राहिलं नाही, जज सुद्धा विकतो. हे बाबासाहेबांची न्यायालयीन आणि कायदेशीर प्रक्रिया कोलंबरून टाकण्यासाठी एक नैसर्गिक चळवळ या मनुवाद्यांनी सुरू केली, हे सुद्धा आपण ओळखलं पाहिजे. आणि म्हणून मी मानवतवरून आलो आणि परवा दिवशी एक माझ्या आईचा फोन आला की भाऊ, माझ्या लेकराला मारून टाकलंय. तो मानवतच्या बाजूला देहगाव मध्ये राहतो, मजुरी करतो आणि मजुरीच्या पैशातून दरवर्षी आजूबाजूच्या 2-3 गावाच्या जयंतीमध्ये जातो. त्याला 2-3 लेकर आहेत, हालाकीची परिस्थिती आहे. पण त्या ठिकाणी बाजूच्या गावात जयंतीला गेल्यावरती जयंती वरून येताना तिघा जणाला रस्त्यात 2 पोलिसांनी गाठलं आणि त्या जयंतीत लय नाचत होता का म्हणून त्यांना बेदम मारहाण केली. अरे टाळा नका रे वाज, बाप काय इथं तर सगळी गल्लत झाली. बेदम मारहाण केली. कालची घटना आहे. दोघ जण जीव वाचून पळाले आणि तिसरा नंदू मात्र त्या कॅनल मध्ये त्यांनी संपून टाकला आणि सांगितलं की हा कॅनल मध्ये पडला. घटना घडली, कुणी जायला तयार नाही, बोलायला तयार नाही, न्याय द्यायला तयार नाही. मी इकडे येता येता मला आईचा फोन आला, त्याच्या मी तिच्या गावात गेलो आणि इकडे यायला उशीर झालो. त्या ठिकाणी मी गेल्यामुळे गुन्हा रजिस्टर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि परभणीच्या त्या सगळ्याच यंत्रणेने सिरियस घेतली. गंभीर स्थिती आहे. आज महिना झाला त्या बीडच्या आमच्या साक्षी कांबळीवरती, त्या बीडच्या एका नराधमाने अनेक महिने अनेक वर्ष शोषण केलं, तिचे वेगवेगळे फोटो काढले आणि जेव्हा ती त्याला म्हणली की माझ्यासोबत लग्न कर, तो म्हणला तू महाराठी, आमच्या इकडे तुझ्यासोबत लग्न होत नाही. तिची बहीण त्याला त्या पोरीला आमच्या छळायला लागली. ती म्हणली ठीक आहे, तू नको लग्न करू, मी माझं आयुष्य सुरू करते. ती तिचं आयुष्य सुरू करायला निघाली तर या हरामखोरांनी तिचे फोटो व्हायरल केले. रडत रडत जेवता ताटावरून उठून साक्षीनी मामाच्या घरी जाऊन आई बापाला काय तोंड दाखवू म्हणत गळफास घेऊन मरण पावली. एक हात खरकाटा होता आणि पुढे ताट होता आणि मोबाईल असा लावलेला होता.
आम्ही माहिती काढली, त्या नराधमावरती याच्या आधी 2 केसेस आहेत. घटना होऊन महिना झालाय, अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल झाला. या ठिकाणी पोलीस बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. आम्हाला वाटतं की अॅट्रॉसिटी ऍक्ट आमचं कवच आहे, पण अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये 376 मध्ये आणि 306 आत्महत्यास प्रवृत्त केलं म्हणून आरोपीला 8 दिवसात जामीन झाली. आई बाप रडतायत, न्याय काही मिळत नाही. एक महिना झालं, हा दीपक केदार जेव्हा परवा दिवशी त्या ठिकाणी गेला, तिच्या आईला भेटला, या घटनेला वाचा फोडली, मीडियाने त्या ठिकाणी सिरियस घेतला, पोलिसांनी दखल घेतली आणि पुन्हा एकदा साक्षी कांबळेला न्याय देण्याची प्रक्रिया सुरू झाली. हे सगळं काम आम्ही या माध्यमातून करतो. परिस्थिती बदललेली नाही. आतंकवादी हल्ला झालाय पहलगामला, जात विचारून आणि धर्म विचारून मारला असं सांगतात. काही जण म्हणतात तसं विचारलं नाही, काही जण म्हणतात विचारलं. अरे पण हा देशावरचा हल्ला आहे हे लक्षात ठेवा. हा देशावरील हल्ला आहे, तुम्ही धर्माच्या बाजूला घेऊन जाऊ नका. त्या ठिकाणचे मुस्लिम बांधव त्या आमच्या असणाऱ्या भारतीयांना का तुम्ही गोळ्या घातल्या म्हणून रस्त्यावरती आलेत कॅन्डल घेऊन? हे काय आहे? हे आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची ताकद आहे की कानाकोपऱ्यामध्ये आम्ही भारतीय म्हणून लढा या ठिकाणी सुरू आहे. आमची ओळख भारतीय आहे. अरे तो आतंकवादी हल्ला तुम्हाला दिसला, त्यात निदान त्या बायांना सोडलं आणि नवऱ्यांना मारलं असं मी बोललं नाही पाहिजे, पण दुर्दैवाने बोलावं वाटतं की रमाबाई आंबेडकर नगरला निळा झेंडा दिसला, जय भीमची घोषणा दिली आणि आमचं नगर त्या ठिकाणी दिसलं, यांची आयडेंटिटी फिक्स झाली म्हणून आतंकवादी मनोहर कदमनी 10 लोक मारले, त्याच्यात महिला सुद्धा होत्या आणि तरुण सुद्धा होत्या. तो आतंकवादी हल्ला नाही. जेव्हा एक बाई काल बोलली, आमच्या भारताची भगिनी वाचून आलेली बोलली की मी आतंकवाद्याला म्हटलं की माझ्या लेकरा बाळासाठी माझ्या नवऱ्याला जिवंत सोडा, पण त्याने ऐकलं नाही. आणि त्याच वेळेस मी संतोष देशमुख या मराठा समाजाच्या सरपंचासाठी लढत होतो, तेव्हा मी वाचलं, चार्जशीट मध्ये ते बघितलं, त्यावेळेस संतोष देशमुखनी पाणी मागितलं तर त्याला मूत पाजला. आणि संतोष देशमुखचं सेम वाक्य होतं की बाबा मला कितीही मारा पण फक्त एवढं जिवंत ठेवा की मी माझ्या लेकरा बाळासाठी मला जिवंत ठेवा.
अरे काश्मीर असो की मसाजोग असो, काश्मीर असो की त्या ठिकाणी रमाबाई आंबेडकर नगर असो, हे आतंकवादी हल्ले हे जातीवरील हल्ले नाहीत, तर हे मानवतेवरील हल्ले, भारतीयावरील हल्ले, हे धर्मावरील आणि जातीयावरील हल्ले नाहीत. पण दलित ज्यावेळेस मारला जातो त्यावेळेस भारतीय म्हणून कुणी पुढे येत नाही, हे असणार दुर्दैव आहे. आणि म्हणून बांधवांनो, जास्त वेळ घेणार नाही, तर गाण्याचा कार्यक्रम आहे, महत्वाचा कार्यक्रम आहे. जाता जाता एवढंच सांगतो, हे घाबरलेले दोन हरे नारे, अरे त्यांनी आमच्या लोकांना 26 लोकांना मारलं, ठोकून यांना काढा ना, त्यांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त करा ना. अरे देशात बाबासाहेबांनी BSF बनवली, CRPF बनवले, अनेक या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा बनवल्या, पण राजकारणाने या पोलिसांचे या आर्मीचे हात बांधलेले. आम्हाला पोलिसांची कर्तबगारी बघायचं तर सिंगम जाऊन बघावं लागतं. थोडं फक्त यांना जर ढिला हात सोडला तर हे असणारे आतंकवाद्याला ठेचल्याशिवाय राहणार नाहीत, पण त्यांना असणार संधीची व्यवस्था देत नाही. कशासाठी बाबासाहेबांनी हे सगळं उभा केलं? आणि या काही लोकांना महाराष्ट्रातल्या आणि राज्यातल्या देशातल्या लोकांच्या नादी तुम्ही लागू नका, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. हे 3.5 फूट काल म्हणे हिरवा साप आहे. अरे जा ना, तुझ्या जर बुडात दम असेल ना तर जम्मू काश्मीरला जा आणि आतंकवाद्यांना गोळ्या घालून ये, महाराष्ट्रात बोलू नको. इथं आम्ही एकत्र राहतो. बाबासाहेबांच्या समानतेच्या धर्मनिरपेक्षतेच्या भारतामध्ये आम्ही भारतीय नागरिक म्हणून एकत्र राहतो. कुणी धार्मिक या ठिकाणी अजेंडा चालवण्याचं काम करू नये. मी RSS ला सुद्धा आवाहन करतोय की तुमचे लोक सगळे आत घाला. जम्मू काश्मीरला झालेला हल्ला देशावरील हल्ला आहे. आज मी दादर मुंबईला बघितलं की 2 मुस्लिमांना मारण्यात आलं. जर का बाबासाहेबांच्या या संविधानाच्या देशामध्ये धर्म म्हणून जर मुस्लिमांना टार्गेट केलं तर याद राखा, हा बाबासाहेबांचा निळा वाघ मुस्लिमांच्या बाजूने उभा राहिल्याशिवाय आणि समानतेचा नारा बुलंद केल्याशिवाय राहणार नाही. कशासाठी खपून घ्यायचं? हे नौटंकी चालणार नाही. देशावरील हल्ला आहे. तुमच्याकडून उत्तर देणं होत नसेल तर राजीनामा देऊन बाजूला व्हा. आर्मी ठीक करायला तयार आहे, राष्ट्रपती या ठिकाणी हातात घ्यायला तयार आहे.
अरे कशाला घाबरताय? आतंकवादी हल्ला झाला आणि तुम्ही घाबरताय? हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे. यांच्या अजेंडा एवढं लक्षात ठेवा, कारण हे संविधान आता थेट बदलायला निघाले नाहीत. पोलिसांची कायदेशीर यंत्रणा संपवायची, न्यायालयीन यंत्रणा संपवायची आणि आता आर्मी सुद्धा या ठिकाणी त्यांना उद्ध्वस्त करायची अशी स्थिती. हे षडयंत्र आपण वळखा. आणि म्हणून या जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो आणि जाता जाता फक्त एवढं.